आता आपण आलोय म्हापसा मार्केटमध्ये. हे पार्किंग आहे म्हापसा मार्केटचं आणि मागे दिसतंय ते मार्केट आहे. तिकडे बस स्टँड पण आहे त्यांचं आणि तिथूनच मार्केटला स्टार्ट होते. तर संध्याकाळच्या दीपोत्सवासाठी मला काही शॉपिंग करायची आहे, ते करूया. आणि तुम्हाला काजू वगैरे असं काही पाहिजे असेल तरी मार्केटमध्ये मिळतं. चला बघूया मार्केट. इथे मार्केटच्या स्टार्टिंगलाच पहिले काही शॉप्स आहेत, तिथे आपण बसचं बुकिंग करू शकतो. मुंबईला जाणाऱ्या पुणा, मुंबई, सोलापूर, कोल्हापूर बसचं बुकिंग होतं, ट्रेनचं बुकिंग होतं आणि फ्लाईट्स वगैरे पण बुकिंग इथे होतात. जर काय अचानक काय बुकिंग करायचं असेल तर इथे होतात. इथूनच संध्याकाळी बसेस वगैरे सुटतात. मार्केटच्या अगदी जवळ आहे. हे म्हापसा मार्केटचं बस स्टँड आहे. इथे या प्रायव्हेट बसेस सुटतात. I think सकाळी 7 ते संध्याकाळी 7 पर्यंत या बस असतात इथे. म्हणजे मोठ्या बसेस पण लांब जाणाऱ्या पण बस.
बाजारात प्रवेशल्यावर त्यात मिळणाऱ्या पारंपरिक गावात पिकवल्या जाणाऱ्या, तयार केल्या जाणाऱ्या विशिष्ट गावठी वस्तूंसाठी जगप्रसिद्ध आहे. त्यामुळे गावातील लोक आपल्या वस्तूंची विक्री करण्यासाठी याच बाजारपेठेवर अवलंबून असतात, आजही अवलंबून आहेत. विदेशी पर्यटकांसाठी तर हा बाजार कुतूहलाचा विषय बनलेला आहे. रेडीमेड कपड्यांच्या विक्रेत्यांसोबत चप्पल, बूट, इलेक्ट्रॉनिक्स वस्तू तसेच फळ विक्रेत्यांनी बाजारपेठेतील जागा व्यापून गेली आहे. बाजारात गावठी उकड्या तांदळापासून गावात पिकणारे हळसांडे, गावठी मिरची, गावठी भाज्या, गावात फुलणारी अबोली, शेवंती सारख्या फुलांना पाव, पोळी, काकण यासारखे बेकरीतील पदार्थ, त्याचबरोबर बिबिंका, धोदोल तसेच यासारखे इतर अनेक पदार्थ बाजाराचे वैशिष्ट्य आहे. गावातील लोक, खास करून वयोवृद्ध महिला बाजारात बसून त्याची विक्री करायची. किमान आठवड्याच्या बाजाराला तर त्यांची उपस्थिती असायची. आज मात्र या महिलांना बसायला जागा मिळेनाशी झाली आहे. त्यामुळे एकतर मिळेल त्या ठिकाणी बसतात किंवा बाजारात येणं टाळतात. बाजारातील पारंपरिकता नष्ट होण्याची अनेक कारणे मानली जातात. पालिकेकडून मासळी मार्केट, भाजी मार्केट, नव्या दुकानांचे बांधकाम, नवे गाळे बांधून बाजाराचा विस्तार करण्यात आला. म्हापसा मार्केटमध्ये तुम्हाला जवळजवळ काहीही मिळू शकते, ज्यामध्ये प्राचीन वस्तू आणि गोव्यातील मातीची भांडी, हस्तकला, कापड, कपडे, मसाले, फळे, भाज्या, मांस, दागिने यांचा समावेश आहे. दुसरे कारण म्हणजे म्हापसा हे स्थानिकांना भेटण्यासाठी, फोटो काढण्यासाठी किंवा फक्त फिरण्यासाठी एक उत्तम ठिकाण आहे. पण शुक्रवारी बाजार खूपच सक्रिय आणि गजबजलेला असतो. तिसरे कारण म्हणजे लोणचे, सुके मासे, गोव्यातील चोरिझो, मसालेदार आणि मॅरिनेट केलेले पोर्क सॉसेज यासारखे ताजे स्थानिक खाद्यपदार्थ शोधण्यासाठी हे एक उत्तम ठिकाण आहे.
इथे अशा ते दीपोत्सवाच्या कार्यक्रमासाठी बऱ्याच जणांना ते केसात वेण्या लावायला लागतात. तिथे वेगवेगळ्या व्हरायटीजच्या वेण्या आपल्याला मिळतात. जो पाहिजे तो कलर, जशी पाहिजे तशी प्रत्येक फुलाची वेणी आपल्याला इथे अवेलेबल आहे. मावशी, कितीला ही? छान आहे ना? आणि ही?
ही 100ला, ही 100ला.
ही वेणी मी घेतली माझ्या साडीवर मॅचिंग.
म्हापसा मार्केटला भेट देताना रोख रक्कम सोबत ठेवा, कारण बरेच स्टॉल कार्ड किंवा UPI स्वीकारत नाहीत. संध्याकाळच्या दीपोत्सवासाठी लागणाऱ्या बऱ्याच वस्तूंची खरेदी मी या मार्केटमध्ये केली. आम्ही जेव्हा जेव्हा गोव्याला जातो तेव्हा म्हापसा मार्केटला भेट दिल्याशिवाय पुढे जात नाही.
ड्राय फिश मिळते बघा, सुका बांगडा, सुका जवळा. इकडचं स्पेशल म्हणजे सुका बांगडा जास्त स्पेशल आहे खारवलेला. कुठला खारवलेला बांगडा दादा? हे सगळे खारवलेले आहेत. कसं आहे तुझं बांगडा खारवलेला?
याला कमी मीठ असतं. हे 200ला 6, हे 100ला 5.
हे जास्त मिठाचे आहेत
हा, हे मिठाचे.
आणि हे कमी मिठाचे.
हे कमी मीठ.
अच्छा.
सुका बांगडा तर मी हमखास दरवर्षी घेऊन येते. मस्तपैकी थंडगार उसाचा रस पिऊन मी पुढच्या कामाला लागले. गोव्यातलं कोकमाचं आगळ किंवा कोकम, त्याला आमसुलं देखील म्हटलं जातं, त्रिफळं या तीनही वस्तू मी दरवर्षी गोव्यातून घेऊन येते. बऱ्याच छोट्या मोठ्या स्टॉलवर फिरल्यानंतर या तीनही गोष्टी मला एकाच ठिकाणी मिळाल्या.
मावशी, लावलेत त्याच्यावर?
हा, 40 आणि कोण दिसेल.
50 रुपये. त्याला काय म्हणतात, शेर काय म्हणतात ते भांड? हा, ते माप 50 रुपये. ही त्रिफळा घेतली आहे. त्याला छान ह्याच्यात माशाच्या आमटीत टाकले केलं छान वास येतो.
तडीका.
बनतं का तिथे?
तडीका.
हे विनिगर आहे.
पॅकिंग करून घे घे घ्या.
हो. ओरिजिनल विनिगर आहे. अरे अरे अरे.
हांगा रोची. कळ्ळें न्हू? आंबट आसा काय
हे कोकम आगळ आहे, ओरिजिनल आहे असं काकाने सांगितलंय. मावशीने 150 रुपये सांगितलेत, त्या मला 130ला देत आहेत. हे आगळ मी घेतेय. कोकमा आहेत आणि मी यातली थोडीशी कोकमा घेतली आहे. हा, ही कोकमा घेतली आहेत मी. 150 रुपये पाव किलो. 100 रुपयाची द्या ना. बऱ्याच ठिकाणी आहेत दादा या मिरच्या. नाही, कुठली? छोटी मिरची. या मिरचीचं नाव काय ताई? ही गावठी मिरची आहे. ही लोकल गोव्याच्या त्या माशाच्या आमटीत, माशाच्याच ना? या मिरच्या लोकल आहेत, गावठी मिरची आहे. ही माशाच्या आमटीत वापरतात. याच्यात टाका पिशवी. हा, यांच्याकडे सागुती मसाला म्हणतात ना?
शाकुती मसाला.
साकुती.
हा, शागुती.
शागुती मसाला म्हणतात. हा गोव्याचा स्पेशल मसाला आहे. तो चिकनमध्ये किंवा प्रॉन्स करी ह्याच्यामध्ये यूज केला जातो. तर मी टेस्टसाठी थोडा घेऊन बघते. हा, तुम्ही बोललात म्हणून मी ट्राय करायला घेतला. म्हटलं बघू एकदा ट्राय. स्पेशल आहे का हा? अशा जातो.
बदाम 370 रुपये आधा.
200-200 ग्रॅमची पॅकेट दाखवा मीडियम वाली.
370.
हे कितीला आहे?
70 आधा किलो, 750 किलो.
किलोमध्ये पाच पकडे.
उसके ऊपर आएगा 800 रुपये किलो, उसके ऊपर आएगा 1000 रुपये किलो.
हे किलो कसं पडतं? 850 रुपये किलो हा काजू. छोटी साईज आहे थोडी.
750 वाला.
हे काजू घेतलेत मी. हे सालवाले काजू आहेत, 160 रुपये 200 ग्रॅम आहेत. हा खारा काजू हा 200 रुपये 200 ग्रॅम आणि हा प्लेनवाला 170 रुपये 200 ग्रॅम.
बदाम.
करा.
म्हापसा मार्केटला माझा हा फेरफटका जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्हीही नक्की या मार्केटला भेट द्या आणि आपल्या Deepdaya Vlogs या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. एन्जॉय!